कसं काय वाटतंय माऊली? हे का आमचं जोडीदार मेंढक, काय करायचं? हे का आता आम्ही असं मेंढर राखतो या. काय घडीत स्वयंपाक तर घडीत भजन तर घडीत कीर्तन, तर सगळं राड बघा आमच्या मागं. त्यातनं श्रावण चाललाय, आमचे कॅटर्स लाईन स्वयंपाकाच्या कामाचं रेट चाललं आहे व्हायलंच. काय चाललंय इठ्ठला, बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे.
बघताय का रे मेंढराचं?
जोरात.
आता ह्या काय इठ्ठला आणि आम्ही जीवाभावाची माणसं, हे काय आमचा ज्येष्ठ बंधू म्हणायचं. काय करायचं, हे का आम्ही लहानपणापासून हो कष्ट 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 करत आलो या. आणि कस तरी आता दिवस बदलला आमचं. हे का ह्याने बी लहानपणापासून मरणाचं व कष्ट केलं, मोला मातीचं हिरी बारवा मजुऱ्या केल्या. आणि आपलं हे का आमचं आपलं धनगरी पेश आपलं आम्ही आपलं म्हातारपणाला हे का मेंढराचं शेरडाचं काम करतो. हे का हे आमच्या आता इटलाच्या मेंढ्या दाखवतो. हे इटलाच्या मेंढ्या हे का, हे का कशा मेंढ्या चरते त्या इटलाच्या, बघितल्या का? हे का माळ रानावरती मस्तपैकी आता या पावसाने चरायला झालंय. आणि हे का हे इटलाच्या मेंढ्या चरते त्या, बघितलं का आमचा हे इठ्ठल पंत. हा हे का आपलं धनगरी पेशा. काय करायचं, हे का असं आपलं मेंढर राखायचं काम करतात त्या इठ्ठल पंत. हे का इकडे मेंढर चरतात या. आणि हे का ह्या बाजूला आमच्या इकडे शेळ्या बघितल्या का? काय होतंय शेळ्याचा आणि मेंढ्याचा मेळ बसाना हो. मारते ते एकामेकाला शेळ्या मेंढ्यांना आणि मेंढ्या शेळ्यांना. हे का इकडं आमच्या शेळ्या चरते त्या, कसं काय आहे? आणि तुम्हाला तर माझ्या शेळ्याचं माहीतच आहे कसं काय. अरे चला या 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 या, चला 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 पळा, या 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 या, अरे चल या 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 या, चला या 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 या, पळा पळा पळा, या चल या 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 या, चला. कस काय ह्या का आवाज दिला की आल्या का ह्या का लगे इकडं पळत, बघितल्या का? या चला पळा पळा पळा, जरा जोरात पळायचं, जोरात पळायचं. आला का पळत? हा या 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 या. हे बघा ह्या आमच्या शेळ्या एकंदर अशा पद्धतीनं चरते ते निवांतपैकी, बघितल्या का? हे बघा हे आमच्या शेळ्या कशा काय वाटते ते माऊली एकंदर. हे बघा हे शेळ्याचं खंड राखतोय बघा माळ रानाला निवांत शेळ्या. आता संध्याकाळी सुटायचंय बघा स्वयंपाक गुलाबजामवर. आता गुलाबजाम बनवायला आता एका दुसऱ्या गावाला ऑर्डरकडं निघायचंय. आता बघा हे शेळ्या कोंडायच्या आणि आता तिकडे निघायचं गुलाबजाम बनवायला. तिथली रेसिपी एकंदर दाखवतो की माऊली, संपूर्ण रेसिपीचं डायरेक्शन दिग्दर्शन मी पोचवणार आपल्यापर्यंत, ठीक आहे. संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की पंढरीच्या सुखा अंतपार नाही लेखा. पण आमचं असं झालंय माऊली, शेळ्या मेंढ्याकडच्या सुखा आणि अंतपार नाही लेखा. आम्हाला ह्या शेळ्या मेंढ्यातच भयंकर असं सुख वाटतं आणि आम्ही यातच म्हणजे आम्ही संसाराचा वारकरी, संसार हीच आमची पंढरी, यातच आम्ही आमचा <laughs> असणाऱ्या आमच्या पेशात आम्ही सर्व सुखी समाधानी. जगात आमच्यासारखा सुखी आणि समाधानी कोणी नाही. का रे इट्टाला, बरं आहे का नाही?
हा, मजेत आहे बघा. अगदी दोन तीन टायमाला खाऊन पिऊन भगवंताच्या कृपेनं सगळं आनंदी आनंद आहे. आनंदाचे डोही आनंदाचा रंग, सगळं मजेत आहे बघा. तुमचे सर्वांची कृपा आहे माऊली आमच्यावरती आणि तुमच्यासारखं प्रेमळ आणि जीवाभावाचे माणसं मिळाले, अजून काय पाहिजे आमच्यासारख्याला हो माऊली. मग कसा काय वाटला माऊली एकंदर आमचा बिझनेस, आमची लहानपणाची जीवाभावाची आणि आतापर्यंतच्या म्हातारपणाची कशी काय वाटते जोडी तुम्हाला? एकंदर आमचा धंदा कसा वाटला ती मला कमेंट करून सांगा ना माऊली. टाका एखादी कमेंट आणि लाईक करा, शेअर करा आणि टाका एक वेळेस सबस्क्राईब करून, म्हणजे तेवढंच का बरं असतं वाईज माऊली. ठीक आहे, ओके, धन्यवाद.